है हाथ, हर हर महादेव की ललकार, माँ जिजाऊ हमारे साथ. हम तो मर्द मराठा गोलियों से डरते नहीं, ईमान के लिए जान देते, मौत की हमें परवाह नहीं. आणि म्हणून सांगते, तलवार एक धारी तर शिवबा दुधारी होता. अरे तलवार एक धारी तर शिवबा दुधारी होता. एकटाच शिवबा माझा लाखांना भारी होता. त्या काळच्या गनिमांना माझ्या शिवबाचा धाक होता. गनिम म्हणजे शत्रू मंडळी. त्या काळच्या गनिमांना माझ्या शिवबाचा धाक होता, कारण शिवबा माझा बापाचाही बाप होता. शिवबा माझा बापाचाही बाप होता. याच माझ्या बापाचा इतिहास आज मी माझ्या पोवाड्यातून सादर करीत आहे. नमस्कार, माझे नाव शर्वरी Deepak Fulumbarkar, राहणार मेहकर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आज इथे महेंद्र दादा सचिव यांचं व्याख्यान आहे आणि माझा सुद्धा इथे पोवाडा सादर होत आहे. हा क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय आहे, म्हणून मी आज इथे खूप जल्लोषाने पोवाडा सादर करण्याचा प्रयत्न करते. धन्य धन्य बाजी प्रभू वीर आ हे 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 हे. धन्य धन्य बाजी प्रभू वीर रणधुरधर शूर बहादर, कसा तो दगदगता कसा. धन्य धन्य बाजी प्रभू वीर आ हे हे हे. धन्य धन्य बाजी प्रभू वीर रणधुरधर शूर बहादर, कसा तो दगदगता कसा तो दगदगता. दिवसा असो वा असो अंधार, रान मैदानी लढे झुंजार जी, रान मैदानी लढे झुंजार जी जी जी, रान मैदानी लढे झुंजार जी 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 जी. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान आणि सिद्धी जोहर यांनी प्रचंड फौज घेऊन पन्हाळ्याला वेढा दिलेला आहे. पण शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. महाराजांनी शिवा काशीद यांना बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? आणि शिवा म्हणाला, भय महाराज, जातो की. आणि मग काय घडलं? काय? रात्रीच्या पहिल्या प्रहरास, रात्रीच्या पहिल्या प्रहरास ढाच्या सुमारास गड उतरण्यास शिवबा पालखीत बाजी संगी, शिवबा पालखीत बाजी संगी. पावसानं ओली झाली धरती, रात्र अंधारी मावळे चालती. दुसऱ्या पालखीत शिवा काशीत मोठ्या रुबाबात चालला रारा.
रा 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 री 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 रा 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 री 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 री. दोन दिशेला दोन पालख्या गेलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. जोर बातमी आली, हुजूर हुजूर, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. आणि कडाडला सिद्धी. सिद्धीने मैनातून तलवार काढली, शिवावर धरली. सच बता, सच बता, तू कौन है, वरना मारा जाएगा. शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडला सिद्धी. सिद्धीची तलवार चालल्या गेली आणि शिवा संपल्या गेला. पलीकडे बाजीने गजापूरचे खिंड घातली. बाजी म्हणतायत, राजा राजा, आपण नियमित फौज घेऊन विशालगडावरती रवाना व्हा. मी खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. राजे म्हणतायत, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय. आता जे होईल ते म्हणून करू. तरी बाजी म्हणतायत, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार घडला? काय? उभा राहून बाजी खिंडीला, रमा राघवा लागी, विनवणी करी शिवबाला, रमा राघवा लागी. बाजीचा धावतो वार करतो मी ठार दुष्ट शत्रूंना. धर्म सच्च भाव हा माझा याच माणसाला, धर्म सच्च भाव हा माझा याच माणसाला. रक्ताने भिजले बाजी, थांबाया होईना राजी. परवा नाही मला माझी, बाजी लावली जीवाची काजी. कधी पोचल तेथे गडावरी राज शिवाजी जी जी जी. कधी पोचल तेथे गडावरी राज शिवाजी जी जी जी, राज शिवाजी जी जी जी. रक्ताच्या धारा वाहत असलेला बाजी प्रभू म्हणतायत, असा 70 अशा गोळीचा वार बाजीला लागला तरी बाजी म्हणतायत, राजा राजा, आपण विशालगडावरती पोहोचला नाहीत राजा. जोवर आपण विशालगडावरती पोहोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजा. आणि मग काय घडलं? काय? तररर आवाज कडाडला, आ, हे, हे, हे. तररर आवाज कडाडला, विसर बाजीला तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा, घेऊन गेला बाजीचा. दिल्या शब्दाची ठेवली जाण बाजीने, केले जीवाचे रान जी जी. बाजीने केले जीवाचे रान जी जी जी. बाजीने केले जीवाचे रान जी जी. तरी राजे म्हणतायत, बाजी, जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा.
सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर का खिंडीला कान लावला तर शब्द ऐकू येतील, हर हर महादेव. चूक भूल माफी करावी, ध्यानी धरावी, कीर्ती वर्णावी, कल्याण कवीचा हा छंद, कल्याण कवीचा हा छंद. वंदितो गुरुदेवानंद, गातो शाहीर रामानंद जी, गातो शाहीर रामानंद जी, गातो शाहीर रामानंद जी, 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 जी. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा एक जिजाऊचा लेक छत्रपती शिवराय लाखातच नाही तर जगात एक होता, तर जगात. तर मित्रांनो, आज आपल्याला म्हणजे आता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार करायचा आहे आणि हाच जय जयकाराचा आवाज आपल्याला गोभणी नगरीतील जे सध्या इथे उपस्थित नाही, एक असं आवाजरूपी वादळ तयार करायचं आहे की ते वादळ जिथे हे इथे जे माणसं सध्या उपस्थित नाही त्यांना खेचून आणलं पाहिजे. तर आपल्याला सर्वांना हे जय जयकार करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. नमः पार्वती पते. हर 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 हर. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. धन्यवाद. आज इथे मंडळाने मला इथे व्यक्त होण्याची संधी दिली त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
हॅलो, यानंतर हर्षदा गजानन गारडे.